नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. पटकन होणारी कुकरमध्ये पावभाजी कशी बनवायची, चला तर मग पाहून घेऊ. रेसिपीला सुरुवात करूया. कुकर गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून घेते दोन ते तीन चमचे तेल. आता दोन मोठे स्लाइस बटरचे टाकते. पावभाजीला बटर महत्त्वाचा आहे, भाजीला छान स्वाद येतो. दोन मोठे कापून घेतलेले बारीक असे कांदे घेतलेले आहेत, ते मी छान आता परतवून घेणार आहे. चला आता छान कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये टाकते एक चमचा आलं पेस्ट आणि एक चमचा लसूण पेस्ट. आलं आणि लसूण छान परतवून घेते. आता यामध्ये टाकते दोन मोठे टमाटर कापून घेतलेले आहेत. टमाटर थोडे मऊ होईपर्यंत परतवून घेणार आहे. टमाटर छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये टाकते सुके मसाले. इथे मी घेतलेली आहे अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरेपूड आणि दोन ते अडीच चमचे पावभाजी मसाला. आता सर्व मसाले छान परतवून घेते. हा पहा, छान मसाला परतलेला आहे. आता यामध्ये टाकते पावभाजीच्या भाज्या. भाजीमध्ये घेतलेली आहे मी एक वाटी फ्लॉवर, तुम्हाला ज्या भाज्या आवडतील ते तुम्ही टाका. एक वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी ताजे हिरवे वाटाणे, पाव किलोपेक्षाही जास्त असे बटाटे घेतलेले आहेत. आता हे सर्व भाज्या मसाल्यांमध्ये छान परतवून घेते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे. आता यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून भाज्या छान मिक्स करून घेणार आहे. छान भाज्या मिक्स झालेल्या आहेत. आता यामध्ये भाजी शिजण्यासाठी पाणी टाकते. तुम्ही पाहू शकताय पावभाजीच्या भाजीला किती छान असा रंग आलेला आहे. भाज्या छान मिक्स झालेल्या आहेत. आता कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तीन शिट्ट्यांमध्ये भाज्या छान शिजतात.
कुकरच्या तीन शिट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत. वाफ निघून गेलेली आहे. बघून घेऊ भाजी कशी झालेली आहे. तर हे पहा, छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. भाजी जास्त गरम असल्यामुळं पातळ दिसत आहे. आता मॅशरने छान भाज्या मॅश करून घेते. तर हे पहा, छान भाज्या मिक्स झालेल्या आहेत. भाजी थंड झाल्याच्या नंतर आणखीन त्याला दाटसरपणा येतो. आता वर थोडीशी कोथिंबीर टाकते. तर कुकरमध्ये झटपट पावभाजी तयार झालेली आहे. आता आपण पाव तयार करून घेऊ. तवा गरम करून घेतलेला आहे. यावर टाकते छोटासा बटरचा स्लाइस आणि थोडीशी पावभाजीची भाजी. तर छान मिक्स करून घेते. तर भाजी तयार झालेली आहे. यावर दोन मसाला पाव बनवून घेणार आहे मी. पावभाजीच्या भाजीसोबत हे पाव खायला खूप टेस्टी लागतात. तर तयार झालेले आहेत. हे पाव मी बाजूला काढून घेते. आणि दोन साधे बटर पाव तयार केलेले आहेत विदाऊट भाजीची. तर ही पहा, झटपट कुकरमधली पावभाजी तयार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.